40 रुपयाने जर आपण पकडलं तर जवळपास 30 टन म्हणजे 300 क्विंटल, 12 लाख रुपये तुम्ही काढता 6
आरामशीर.
हो, आरामशीर 6 महिने.
महिन्यामध्ये, आरामशीर 12 लाख रुपये. त्यापैकी तुमचा उत्पादन खर्च किती येतो?
टोटल सगळा शेडनेट, लागवडीपासून औषधं, लेबर ही धरून 4 लाखापर्यंत सगळा खर्च होतो.
हां,
टायमिंग बरोबर मी साधून ती त्याची लागवड करत असतो.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत दत्तात्रय बिचुकले आणि बाळासाहेब बिचुकले हे दोन बंधू आहेत आणि यांचे तिसरे बंधू हे सरकारी नोकर आहेत. 9 एकर शेती त्यांच्याकडे आहे, त्याच्यामध्ये ते भाजीपाला पिके आणि द्राक्ष म्हणजे फळबाग घेतात आणि त्या माध्यमातून एक जबरदस्त उत्पादन काढतात. साम टीव्ही असेल, ॲग्रोवन असेल, यावर त्यांच्या अनेक मुलाखती, विशेष म्हणजे 10 वर्षापासून त्या मुलाखती आपण बघतो आहोत. आता मी बारामती तालुक्यातील जरगाडवाडी या गावामध्ये आलेलो आहे.
जर
त्यांच्या सर्वप्रथम तुमच्या चर्चेमध्ये स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
तर यांच्यात आपण शिमला मिरचीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. तर आम्हाला शिमला मिरचीबद्दल जाणून घ्यायचं आहे. स्क्रीनवर जी शिमला मिरची दिसते आहे तर याचं वाण कुठलं आहे आपल्याकडं?
आणि इंडस 11 म्हणून एक वाण आहे, तर ते लोकल मार्केटला मिडियम साईज राहते, त्यामुळे ते आपण त्याची निवड केलेली.
हां हां, बर. तर मग आता सरासरी एकरी उत्पादन तुम्ही किती करताय, किती क्षेत्रात लावलेलं आहे?
1 एकर क्षेत्रात 15,000 रोपं लावलेली आहेत आपण.
15,000 रुपये 1 एकर क्षेत्रात.
1 एकर क्षेत्रात एक साधारण आमचा अंदाज एक कमीत कमी 30 टन तर निघणार आहे.
किती निघेल मग आता?
जास्तीत जास्त ते आता पुढं जसं आपल्या अजून औषधं काय निसर्गाची साथ मिळेल तर ते निघू शकते, पण कमीत कमी 30 टन तर मला आहे निघण्याची क्षमता.
निसर्ग.
एकरी 30 टन. कालावधी किती?
कालावधी साधारण 3 महिन्याचाच विषय आहे.
3 महिन्याचा. म्हणजे लावल्यापासून कितव्या दिवशी मिरची लागतात?
आपण रोपाची लागवड केली की 55 दिवसात मिरची चालू होते,
हां, म्हणजे 2 महिन्यात मिरची सुरू होते.
सुरू होते.
बरं, मग ती मिरची जेव्हा आता लागवड केल्यानंतर 2 महिन्यात मिरची सुरू झाली, तिथपासून तर ती किती महिने पुढे चालती?
3 ते 3.5 महिने पुढं चांगलं त्याचा म्हणजे मालाचा स्कोप आपल्याला मिळतोय.
बरं, म्हणजे पूर्ण 5.5 महिन्याचं पीक आहे.
पीक आहे. हां,
आता जर बघायला गेलं तर याची हाईट गुडघ्या एवढी आहे, तर मग याचे 5-5.5 महिन्याचं होईपर्यंत हाईट कितीपर्यंत जाते?
हो आहे, बरोबर. साधारण एक 5 फुटापर्यंत सहज म्हणजे हाईट लेवलला येतेच आपले
म्हणजे आपल्या इतकी वाढ होती या मिरचीची.
वाढ होती. हां,
बरं, त्यानंतर 30 टन ना, 30 टन म्हणजे जवळपास 300 क्विंटल.
30 टन. हां, 300 क्विंटल. हां बरोबर.
आता आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही टायमिंग साधता, बरोबर आहे?
हां बरोबर आहे.
आपण महाराष्ट्रभर जर बघितलं तर टोमॅटो असेल किंवा वांगी असतील किंवा जे काही भाजीपाला असेल तर ते शेतकऱ्याला भाव मिळाला नाही म्हणून रस्त्यावर ओतून द्यावं लागतं.
हां बरोबर आहे.
ठीक आहे. आता एक नवरदेव BS agree चित्रपट आला, त्याच्यात टोमॅटोची कहाणी दाखवलेली आहे.
बरं.
पण तुम्ही कधी असं तुमच्यावर आधी अशी वेळ आली कधी?
नाही ना, मी आता मार्केट आपल्याला कधी मिळेल किंवा लोकांना निसर्गाच्या काही लहरीपणामुळं आपण टायमिंग बरोबर मी साधून ती त्याची लागवड करत असतो.
आता ते बाकी शेतकऱ्यांना का नाही साधतात? बाकी शेतकऱ्याच्या तुलनेत तुम्ही नेमकी कुठली वेगळी गोष्ट करता म्हणून तुम्हाला टायमिंग साधतात, ते गणित सांगा.
आता
हा,
थंडीत जर आपल्याला एखाद्या पिकाची लागवड करायची आणि जर ओपनला केलं तर निघत नाही, त्यासाठी आपण शेड नेटचा वापर करून त्याची लागवड केलेली.
थोडक्यात तुम्ही ऑफ सीझनला ते पीक लावता, जेव्हा सर्व शेतकरी ते पीक लावत नाहीत तेव्हा तुम्ही ते पीक लावता, आणि मग ते पीक लावलं तर मग तेव्हा तो हंगाम साथ देत नाही त्याला, रब्बी हंगाम असेल,
पीक हा ऑफ सीझन. हा बरोबर, हा बरोबर आहे, बरोबर आहे. किंवा सगळ्या शेतकऱ्याचा माल येतो बाजारपेठेत आणि मार्केट डाऊन होते.
बरोबर. मग आता ही जी शिमला मिरचीचा लावायचा वेळ कसा असतो तसा नॉर्मली शेतकरी कधी लावतात?
नॉर्मली जानेवारी नंतर लोकांची लागवडी, त्या 3 महिन्याचा पिरियड गेल्यावर मग त्यांचे चालू होती.
हा, म्हणजे ते मार्च नंतर काढायला येते आणि तुमची जानेवारीमध्येच काढायला आली, म्हणजे तुम्ही नोव्हेंबरमध्ये लावली.
चालू हो, काढाय येते, काढाय सुरुवात येते. हां, नोव्हेंबरमध्ये त्याची लागवड केली.
मग नोव्हेंबरमधली थंडीनं तुम्हाला साथ दिली, थंडी होता, पाऊस होता.
आता पाऊस कमी प्रमाणात होता, असला तरी आपण ती शेडनेट टाकल्यामुळं आणि मल्चिंग पेपर असल्यामुळे त्या बुडाला काही जास्त धोका होत नाही.
बर, 30 टन म्हणजे 300 क्विंटल. आणि कमीत कमी तुम्हाला आतापर्यंत किती भाव मिळालाय आणि जास्तीत जास्त किती भाव मिळाला ते सांगा.
आता आपलं पहिल्याच तोड्याला 1 टन माल गेला आणि पहिल्या रोटेशनलाच आपल्याला 40 रुपये किलोने मार्केटमध्ये माल गेलेला आहे. आज दुसरा तोडा चालू केलेला आहे, तर आज सगळ्या 1 एकर प्लॉटमध्ये 2 टन तरी माल निघू शकतो आज.
बर,
आणि हे 5व्या दिवशी परत आहेच रोटेशन
नाही मी तुम्हाला हे विचारतोय, मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी तुम्हाला सर्वाधिक कोणता रेट मिळाला होता आणि सगळ्यात कमी कोणता रेट मिळाला होता ते मला सांगा.
मागच्या वर्षी. हां, आता कमीत आपल्याला त्यावेळेस 25 रुपयापर्यंत आणि जास्तीत 60 रुपयापर्यंत भेटलं.
बर, म्हणजे सरासरी 40 रुपये.
40 रुपये राहते.
40 रुपयानं जर आपण पकडलं तर जवळपास 30 टन म्हणजे 300 क्विंटल, तर 12 लाख रुपये तुम्ही काढता 6 महिन्यामध्ये, आरामशीर 12 लाख रुपये.
आरामशीर. हो, आरामशीर 6 महिने.
त्यापैकी तुमचा उत्पादन खर्च किती येतो?
टोटल सगळा शेडनेट, लागवडीपासून औषधं, लेबर ही धरून 4 लाखापर्यंत सगळा खर्च होतो.
हां, बर, फवारणी व्यवस्थापन सांगा.
आता फवारणी आम्ही सुरुवातीला लहान रोपं असली की पाठीवल्या पंपानीच मारतो आणि नंतर थोडे रोपं एक साधारण 1-2 फुटाची झाली की मग स्प्रे पंपानी, पिस्टननी
हां, एकंदर किती फवारणी घ्यावं लागतं त्याच्यावर?
फवारणी एक 4 दिवसाला तरी एक घ्यावंच लागते, कारण ह्याला जास्त हो
4 दिवसाला एक. बर, मग सरासरी तुमचा उत्पादन खर्च किती येतोय या एका सीझनचा मिरचीच्या पिकाचा?
उत्पादन खर्च साधारण 2 लाख रुपये तर आहेच खर्च सगळा, फवारणी अधिक खतं आणि बाकी 50,000 म्हणजे हां ती शेडनट ते वेगळंच, पण 50,000 लेबर चार्जेस लागतोय.
2. हां, हे सगळं. हां हां, आणि हे उभं करायला शेडनेट
हे उभं करायला एकरी 1.5 लाख रुपये लागतात
म्हणजे टोटल तुमचा 3-4 लाख रुपये खर्च जातो, बरोबर.
खर्च येतो. हां, जैविक. आणि आपण जास्त सेंद्रिय खतांचा वापर करतोय, त्याच्यामुळं रोगाला बळी पडायला थोडं कमीच प्रमाण आहे.
शेडनेटमुळे बाहेरचे आजार येत नाहीत आणि जैविकमुळे जमिनीतले आजार होत नाहीत.
हो, आणि जे आजार येत नाहीत. हां,
म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्याला सेमी ऑर्गॅनिक करणं गरजेचे आहे.
गरजेचं आहे आज इथून पुढं.
खूपच एखाद्या दिवस वाटलं तरच रासायनिक, नाही तर आपलं ऑर्गॅनिकच.
हा, ऑर्गॅनिक.
बर, त्याच्यानंतरचा महत्त्वाचा विषय आहे, फवारणी झालं आपलं, खत व्यवस्थापन.
आता खत आपण एक साधारण सुरुवातीला तर रोपं लावले की 5 दिवस 5 वेळा हातानेच ड्रेचिंग करावं लागतं की जेणेकरून 3 आठवडा मिरचीला.
हा, कुठलं खत करा?
सुरुवातीला आपला मायक्रोराईज म्हणून आहे, मुळांची वाढ किंवा बुरशीनाशिक, हे सुरुवातीला ड्रेचिंग, हो ह्युमिक ॲसिड.
हो. ह्युमिक ऍसिड वगैरे. हा हा हा.
आणि नंतर दुसरं ड्रेचिंग आपल्याला 12-61 मॅग्नेशियम सल्फेट त्याच्याबरोबर द्यायचे.
हम्म. हा
असं ते आलटून पलटून एक साधारण 3 आठवडा तर ते जे झाडांना हातानेच पाणी ओतावं लागते, एक कप कप.
हा. याच्यावर सगळ्यात महत्वाचं म्हणजे चुरडा मुरडा येतो.
हा चुरडा, ब्लॅक थ्रिप.
हा, आणि आमच्या भागात त्याला कोकडा म्हणतात. ठीक आहे, तर तो एक. आणि अजून कुठकुठले रोग येतात याच्यावर आणि मग त्यासाठी तुम्ही काय काळजी घेता?
आता ब्लॅक थ्रिपचं प्रमाण जास्त राहतं ह्याला, तर त्याला आपले चालूच आहेत औषधे.
हा.
एक सेंद्रिय वापरतो आपण, वीर म्हणून आहे इंडोग्रे कंपनीचं, आणि बाकी केमिकल एकदम कमी प्रमाणात देतो, ते त्याच्यामुळं प्रमाण कमी राहते जरा ब्लॅक थ्रिप्स.
हम्म. हम्म. हा. बर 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 बर. त्यानंतर पाणी व्यवस्थापन सांगा मला.
पाणी घड्याळ लावूनच द्यावं लागते टायमिंग, फक्त दिवसातनं एक अर्धा तास दररोज.
दररोज हे तुम्ही ड्रिपवर केलेलं आहे?
हा ड्रिपवर. हां, आणि रोपं लावल्यावर तरी 25-21 दिवस तर पाणी ड्रिप सगळं चालू करायचं नाही, पहिल्या पाण्यावरच ती रोपं तयार करायची.
हा.
हां, ड्रेचिंग आपण ड्रेचिंगच द्यावं लागते 5 वेळा, एक दिसाड दिसाड, कारण पाणी कमी लागतं डोबळीला,
बरं बरं, बोला ना, तुम्ही बोला ना पुढे. हा हा. बर. पण वेळेवर लागतंय.
वेळेवर लागतं.
वेळेवर. बर.
आता माल चालू झाल्या पाण्याचं प्रमाण मग एक आता आपण 1 तास देतोय, थोडं ऊन वगैरे वाढलं तर मग थोडंसं प्रमाण वाढवायचं 10 मिनिटांनी वाढवून, पण ते असं जास्त पाणी चालत नाही, मोजकंच पाणी द्यावं लागतं.
हा. बर बर. चालेल. आता जर समजा आपण बघायला गेलं तर तुमच्या भागामध्ये शिमला आत्ता लागवड केली आहे बाकी लोकांनी,
हो, बाकी लोकांचे चालू आहे.
म्हणजे थोडक्यात यांची खासियत ही आहे की जेव्हा इतर शेतकरी त्यांची मिरची मार्केटला विकायला आणतात त्यावेळेस हे विकून मोकळे झालेले असतात.
हा बरोबर आहे.
ही त्यांची खरी गुरुकिल्ली आहे. आव्हानं स्वीकारतात ते ऑफ सीझनमध्ये, ज्यावेळेस हे पीक जमत नाही असं लोक म्हणतात त्यावेळेस शेडनेटच्या माध्यमातून आणि बाकी त्यांनी जे व्यवस्थापन सांगितलं या माध्यमातून ते त्यांचं पीक फुलवतात, भरवतात आणि मार्केट कॅप्चर करतात. मार्केटच्या नुसार भाव केव्हा मिळेल याचं म्हणजे शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे टायमिंग ते खरंच साधतात आणि त्याच्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये यशस्वी आहात.
हां, टायमिंगला कोणचं
बरोबर.
बरोबर आहे. हां
म्हणजे तिघं भाऊ आणि 9 एकर शेती अशा परिस्थितीमध्ये एक 6, 5, 5.5 महिन्यामध्ये 30 टन मिरची आणि त्याच्यातून जवळपास 12 लाख रुपयाचं उत्पादन आणि उत्पादन खर्च 4 लाख पकडला तर 8 लाख रुपये, म्हणजे सर्व्हिसवाल्याला सुद्धा शेतकरी मागं पाडतोय. फक्त ते टायमिंग आणि त्या पद्धतीनं झोकून देऊन काम करणं गरजेचं आहे. बरोबर.
बरोबर आहे. हां,
चालेल, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.